Kantara, Kantara, Kantara. सध्या भारतीय चित्रपटसृष्टीत एकच नाव गाजत आहे. आश्चर्य वाटावं इतकं लोकांनी या चित्रपटाला उचलून धरलंय आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे दिग्दर्शक अभिनेता rishabh shetty आणि त्याने ज्या विषयाला हात घातलाय त्या विषयाचा गाभा. दक्षिण भारतातील स्थानिक परंपरा, भूतकोला आणि तेथील प्रमुख दैवत गुलिगा देवा यांचे प्रत्यक्ष दर्शन घडवणारा हा चित्रपट. त्या देवतेवर आधारित हा चित्रपट सादर करताना ऋषभ शेट्टीने जे प्रामाणिक प्रयत्न केले आहेत, त्याचंच फळ म्हणजे त्याला आज मिळत असलेलं यश. दक्षिण भारतातील या जागृत देवतेचे ऋषभला लाभलेले हे दैवी आशीर्वादच म्हणावे लागतील. कांतारा चित्रपटाच्या निमित्ताने आता जगभर पसरलेली ही दक्षिण भारतातील दैवत खरोखरच जागृत आहेत, यावर आता लोकांचा विश्वास बसायला लागलाय. ऋषभ शेट्टीने ज्या श्रद्धेने आणि सात्विक भावनेने हा चित्रपट सादर केलाय, शिवाय त्या देवतेचं स्वर स्वरूप चित्रपटात साकारण्यासाठी त्याने जो सूक्ष्म अभ्यास केलाय, तो चित्रपट पाहताना वारंवार जाणवतो. शिवाय दिग्दर्शक आजकाल सर्रास घेतात तसा कुठेही सिनेमॅटिक लिबर्टीचा उगाच गैरवापर न करता त्याने हा चित्रपट बनवलाय, हे विशेष. आणि म्हणूनच कदाचित कांतारा चित्रपट अक्षरशः अंगावर येतो. कांताराचं कथानक तर उत्कृष्ट आहेच, पण ते दृश्य स्वरूपात सादर करताना त्यातील प्रत्येक भूमिका आपल्यासमोर कशी जिवंत कशी होईल यावर त्याने बारकाईने लक्ष दिल्याचं जाणवते. म्हणजेच त्या भूमिकेची मांडणी, वेशभूषा, स्थळ, काळाचा संदर्भ या सर्वांचाच त्याने सखोल विचार केल्याचं जाणवतं. विशेष करून या चित्रपटात ज्या देवता दाखवल्या गेल्या आहेत त्यात सादरीकरण इतके पवित्र आणि वास्तविक आहे की थिएटरमध्ये आपल्याला त्यांचं प्रत्यक्ष दर्शन होत असल्याचा भास होतो. हा अनुभव अंगावर काटा आणणारा आहे. वास्तविक या दक्षिण भारतातील स्थानिक देवता, परंतु या चित्रपटाच्या निमित्ताने आज जगभरात लोकांच्या मनात या देवांबद्दल आस्था निर्माण झाली आहे. चित्रपट पाहताना नकळत हात जोडले गेल्याची अनुभूती येते, ही या चित्रपटाची ताकद आहे. चित्रपटाचं लेखन, दिग्दर्शन उत्कृष्ट झालंय, हे तर उत्कृष्ट आहेच, परंतु त्यांचं प्रोडक्शन आणि बजेट मॅनेजमेंट हे सुद्धा दाद देण्यासारखं आहे. यातील VFX effect, editing आणि विशेषतः म्युझिक यांनी भारतीय चित्रपटसृष्टीत नवे बेंचमार्क सेट केले आहेत. भारतीय पौराणिक कथांमधील काही विशिष्ट दानव, क्षेत्रपाल, मायावी विद्या, असुर हे आकर्षक विषय ज्या पद्धतीने आज सादर होत आहेत ते वाखाणण्याजोगं आहे. चित्रपटातील साहसी दृश्ये तर कमालच झाली आहेत. या सीनसाठी ऋषभने प्रयत्नपूर्वक कलरीपट्टू, घोडेस्वारी आणि तलवारबाजीचे प्रशिक्षण घेतले. आणि एक गोष्ट कांताराने याही वेळेला जबरदस्त जमवली, ती म्हणजे चित्रपटाचा क्लायमॅक्स.
मागच्या वेळी नुसत्या क्लायमॅक्ससाठी लोकांनी गर्दी केलेली, त्यामुळे यावेळेला क्लायमॅक्सबद्दल लोकांना उत्सुकता होतीच. आणि थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहाल तर कळेल की क्लायमॅक्स याही वेळेला तोडीस तोड झालाय. असा हा दैवी आशीर्वाद लाभलेला चित्रपट एक खास अनुभव घेण्यासाठी नक्कीच पाहायला हवा. व्हिडिओ आवडल्यास आम्हाला जरूर सबस्क्राईब करा.